यांना बुद्ध नको पण बुद्ध लेणी हवी हेच आपल्याला पाहायला मिळतं. बुद्ध हे नाव इथे कुठल्या तरी हरामखोर लोकांनी इथे याला कलर लावण्यात आलेला आहे. बुद्ध हे नाव नष्ट केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने इथे ही पाटी लावलेली आहे. ती या पाटीवर सुद्धा इथे लिहिलं आहे आंबिवली बुद्ध लेणी. इथे सुद्धा आपण बघू शकता. ती जर काठी बघितली, या काठीने कलर इथे लावण्यात आलेला आहे. जे अक्षरांचे जे खाचा आहे त्याच्यामध्ये तो कलर त्यांनी फिट केलेला आहे. तो कलर इतका घट्ट झाला आहे की तो निघत नाही. बौद्ध हे शब्द त्याला दिसायला लागला आहे. ही जी आपल्याला कमान दिसते नव्याने बांधण्यात येत आहे, ही या बुद्ध लेणीची कमान इथे बांधण्यात येत आहे. पण इथे या लेणीला पांडव लेणी म्हणून म्हणतात, म्हणून या कमानीला देखील पांडव लेणी हेच नाव देण्यात येत आहे. कारण की जी लेणी खऱ्या अर्थाने बुद्धिस्ट लेणी आहे तेच नाव ह्या कमानीला आलं पाहिजे. की ही लेणी खूप प्राचीन आहे. या लेणीचं अतिक्रमण झालेलं आहे. इथे आपण बघू शकता या लेणीला इथे लॉक लावण्यात आलेला आहे. या लेणीमध्ये आपल्याला गणपतीची मूर्ती पाहायला मिळते, हनुमानाची मूर्ती पाहायला मिळते. पण आज इथे लॉक असल्यामुळे मला परत जावं लागणार आहे. कोणाकडे आहे चावी? म्हणजे
चावी इथला आंबिवलीचा कोणतरी आहे.
आंबिवलीचंच आहे का? आमचीच बौद्ध संस्कृती, आमच्याच बुद्ध लेण्या आम्ही पाहू शकत नाही, याच्यापेक्षा जास्त मोठी खंत मला नाही वाटत आहे. या आंबिवली बौद्ध लेणीमध्ये आज ज्या मूर्त्या बसवलेल्या आहेत तर याच्यावर हेच लक्षात येतं, या बुद्ध लेणीचं मंदिरामध्ये रूपांतर झालेलं आहे. बौद्ध संस्कृती आहे ही सर्वात प्राचीन संस्कृती आहे, याला जपणं आपलं काम आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, द ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे रायगड जिल्ह्यातील आंबिवली लेणी इथे. ही लेणी पांडव लेणी नसून तर ही लेणी बुद्ध लेणी आहे. तर या लेणीला पांडव लेणी म्हणून इथले गाववाले आहेत ते इथे पांडव लेणी म्हणून या लेणीला बोलतात. आज या लेणीला इथे लॉक लावले असल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. या लेणीमध्ये आतमध्ये गणपतीची मूर्ती देखील आहे आणि हनुमानाची मूर्ती देखील आहे. अशा अजून दोन तीन प्रकारच्या देखील इथे मूर्त्या आहेत, पण आपण आज सध्या जाऊ शकत नाही. त्यामुळे ही लेणी आपण बाहेरूनच बघणार आहोत. कल्याण येथील व्यापारी पुत्र होते, त्यांच्या पत्नीने ही लेणी दान दिली होती. तर इथे आतमध्ये बारा भिक्षू निवासस्थान आहेत आणि हा इथे सबमध्ये आतमध्ये खूप मोठा सभागृह आहे. लांबीला जर आपण सभागृह पाहिलं तर हा बेचाळीस फूट आहे आणि असं रुंदीला जर आपण सभागृह पाहिलं तर तो एकोणचाळीस फूट आहे.
तर अशा प्रकारे ही एक भरी मोठी लेणी त्यांनी बौद्ध धर्माला दान दिली होती. त्याच्यानंतर पाण्याचं टाकं देखील दिलेलं आहे आणि एक स्नानगृह देखील त्यांनी दान दिलेलं आहे. लेणीचं हे समोरील आपण भाग बघितलं, हे प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराला चार पिलेर आहेत. तर हे पिलेर आपण बघू शकता. इथे हे चार पिलेर आहेत. या चौथ्या पिलरची थोडी पडझड झालेली आहे. हे जे आपण नदीपात्र जर पाहिलं, हे जब खूप सारा पाऊस पडला असेल त्यावेळेस हे नदीपात्र वाढल्यानंतर हे संपूर्ण पाण्याखाली गेलं असेल आणि हे इथे पूर्ण गाळ साठला असेल. त्या गाळामुळे ही लेणी ही मातीखाली गेली होती. पण अठराशे एक्क्याऐंशी साली बर्गेसांनी इथे उत्खनन केलं, त्यावेळेस त्यांच्या हेच लक्षात आलं की हे ही बुद्ध लेणी आहे. त्यांनी हे उत्खनन करताना त्यांना हेच त्यांच्या लक्षात होतं उत्खनन करताना की ही बुद्ध लेणी आहे, याचं उत्खनन करणे गरजेचं आहे. त्यांनी हे देखील सांगितलेलं आहे, ज्या उत्खनन केलं त्यावेळेस इथे कुठलीही मूर्ती नव्हती. तर नंतर इथल्या गाववाल्यांनी इथे मूर्ती ठेवण्यात आली. या आंबिवली बौद्ध लेणीमध्ये आज ज्या मूर्त्या बसवलेल्या आहेत तर याच्यावरनं हेच लक्षात येतं या बुद्ध लेणीचं मंदिरामध्ये रूपांतर झालेलं आहे. अजून देखील इथे दोन तीन मूर्ती आहेत त्या बसवलेल्या आहेत. कल्याणचा जो व्यापारी होता, कल्याणचा एक व्यापारी पुत्र होता, त्याची पत्नी त्यांनी हे लेणी बौद्ध धर्माला दान दिली होती. या साईडला आपण बघितलं एक पाण्याची टाकी पाहायला मिळते आणि जर पुढे पाहिलं तर स्नानगृह देखील आपल्याला पाहायला मिळतो. स्नानगृह आहे ते आज भग्न अवस्थेत आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित पाहायला मिळत नाहीये. पण आज ही लेणी आपण जर बघितली, ही संपूर्ण लेणी ही आज देखील तशीच आहे.
या लेणीला हे चार पिलर आहेत. एका पिलरला दोन शिलालेख आहेत आणि प्रत्येकी पिलरला एक एक शिलालेख देखील इथे आपल्याला पाहायला मिळतो अशी माहिती मिळते. हे शिलालेख आपल्याला सध्या दिसत नाहीयेत.
या जर मूर्त्या पाहिल्या आपण, या काळाच्या ओघात पुसट झालेल्या आहेत. हे लेणीसमोरील हे जे बांधकाम आहे याच्यावर देखील नक्षीकाम केलेलं आहे, याच्यावर देखील कोरीव काम केलेलं आहे. प्रवेशद्वाराचं पिलर आहे त्याच्या खाली इथे मूर्ती इथे कोरण्यात आलेली आहे. हे दगडावर इथे हे शिल्प कोरण्यात आलेलं आहे. दोन्ही वाडीच्या पिलरच्या खालच्या बाजूला आपल्याला मूर्तीचं कोरीवकाम पाहायला मिळतं आणि समोरील जे बांधकाम आहे तेथे देखील आपल्याला कोरीव काम पाहायला मिळतं. हे जे लेणीचं चौथं पिलर आहे हे आज भग्न अवस्थेत आहे. हे काही वर्षांनी हे नष्ट होऊ शकतं, कारण त्या पिलरला एक भला मोठा तडा गेलेला आहे. त्या पिलरचं बरचसं भाग तुटलेला आहे, त्यामुळे हा पिलर कधीही नष्ट होऊ शकतो हेच आपल्या लक्षात येतं.
या लेणीचे हे जे चार पिलर आहेत त्यांचा आकार जर आपण पाहिला तर अष्टकोनी आकाराचे हे पिलर आहेत. हे दोन पिलर अष्टकोनी आकाराचे आहेत तर दोन पिलर हे सोळा कोनी आकाराचे पिलर आहेत.
तर आज ही बुद्ध लेणी हम बघतोय, या बुद्ध लेणीला आपल्याला आज जाता येत नाहीये, कारण की या लेणीचं अतिक्रमण झालेलं आहे. इथे आपण बघू शकता या लेणीला इथे लॉक लावण्यात आलेला आहे. आम्हाला ही लेणी बघायची होती. मी इतक्या लांबून आल्यानंतर मला ही लेणी पाहायला मिळत नाहीये, याचं सर्वात मोठं दुःख आज मला होते, कारण की ही बुद्ध लेणी आहे, ही आमची बुद्ध संस्कृती आहे. ही आमची संस्कृती जर आम्हालाच पाहायला मिळत नसेल तर याच्यात यापैकी सर्वात मोठं दुःख मला कुठलाही नसेल. आज इथे आल्यानंतर मला आतून बुद्ध लेणी पाहायची होती, बुद्ध संस्कृती पाहायची होती, पण आज इथे लॉक असल्यामुळे मला परत जावं लागणार आहे की आमचीच संस्कृती, आमचीच बुद्ध संस्कृती, आमच्याच बुद्ध लेण्या आम्ही पाहू शकत नाही, याच्यापेक्षा जास्त मोठी खंत मला नाही वाटत आहे. तर आपले जे बौद्ध बांधव आहेत, जे आपला संस्था आहेत, लेणी संवर्धनाचं जे काम करतं, त्यांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे की ही पांडव लेणी नसून ही बुद्ध लेणी आहे. आपण बुद्धिस्ट आहोत, आपण या लेण्यांचा अभ्यास केलेला आहे. येथील जे काही लोके अज्ञानी असतील त्यांना त्यांचं त्या याचं बौद्ध संस्कृतीचं ज्ञान नसेल, त्यांना माहिती असून ते जाणून बुजून करण्याचा प्रयत्न देखील आपण इथे पाहिला. महाराष्ट्र शासनाची जी पाटी लावलेली आहे तिथं बुद्ध हे शब्द त्यांनी खोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे खोडण्याचा म्हणजे त्या शब्दात एक कलर लावलेला आहे, म्हणजे एका प्रकारे त्यांनी तो शब्द मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर जे कर्जतचे जे रहिवासी आहेत, ठाणे जिल्ह्यातील आपले समाज बांधव आहेत, अनुयायी आहेत, आपलं बौद्ध समाज आहे, मला एकच विनंती आहे की आपण या लेणीला वाचवलं पाहिजे, या लेणीचं संरक्षण केलं पाहिजे. आपण जर या लेणीला वाचवलं तर आपण आपल्या पुढच्या पिढीला ही बौद्ध संस्कृती दाखवू शकतो आणि आपली बुद्ध संस्कृती ही टिकून ठेवू शकतो. या लेणीची जी तारीख आहे याच्यावरनं देखील खूप मतभेद आहेत, कारण की खूप जणांचा वेगवेगळा अंदाज आहे, वेग वेगवेगळा मतं आहेत. कारण की जे बर्गेस आहेत त्यांनी उत्खनन केलं ते असे सांगतात की पहिल्या शतकात ही लेणी इथे निर्माण केली असावी. अजून काहींचं असं म्हणणं आहे की चौथ्या शतकामध्ये ही लेणी निर्माण केलेली असावी. अजून असे देखील आपल्याला वाचनामध्ये आलेलं आहे इसवी सन एकशे दहा ते एकशे पन्नास या साली ही लेणी निर्माण केलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला या लेणीचा अंदाज लावता येत नाही की नक्की लेणी कधी निर्माण झाली, की ही लेणी खूप प्राचीन आहे. हे जे आपलं बौद्ध संस्कृती आहे ही सर्वात प्राचीन संस्कृती आहे, याला जपणं आपलं काम आहे. माझ्या बऱ्याचशा लेणी संवर्धन संस्था आहेत त्यांना विनंती आहे, बौद्ध समाज आहे आपलं या कर्जत येथील जे आपले बौद्ध बांधव आहेत, अनुयायी आहेत, त्यांना हीच विनंती आहे की लेणी वाचवण्यासाठी आपण पुढे आले पाहिजेत, नाहीतर हे लेणीचं रूपांतर पांडव लेणीमध्ये होईल. आज आपण येताना जी कमान पाहिली त्या कमानीवर देखील पांडव लेणीच हेच नाव तिथे देण्यात येणार आहे. त्याच्यामुळे आपल्या लोकांनी पुढे येऊन
त्या पांडवलेणीला नाव न देता आपल्या इथेची महाराष्ट्र शासनाने जी पाटी लावली आहे की आंबिवली बुद्ध लेणी हेच नाव त्या पा कमानीला लागलं पाहिजे, कारण की जी लेणी खऱ्या अर्थाने बुद्धिस्ट लेणी आहे तेच नाव ह्या कमानीला आलं पाहिजे. कोणीतरी खोटा इतिहास सांगून या गाववाल्यांना चुकीची माहिती देऊन की पांडवलेणी आहे त्याच्यामुळे हे लोक याला पांडवलेणीच म्हणतात आहे.
येथील जे वर्कर आहेत, इथे इथे जे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे ते ह्याच टाकीचं पाणी पितात. हे वरती जे शेवाळ जमलेलं आहे ते साईडला करून येथीलच पाणी पित आहे. कसं आहे पाणी, स्वच्छ आहे का?
हं.
तर तुम्ही किती दिवस झाले, महिना झाला हेच पाणी पिता?
हं.
काही आजारी वगैरे पडलं होते का नाही?
नाही, पाणी चांगलाच आहे.
चांगलं पाणी आहे? कसं थंड आहे?
थंड आहे ना, बघा ना आता बघा.
खूप थंड पाणी आहे. आता हे महिनाभरापासून पाणी पिता त्याचा अर्थ हे पाणी पिण्यासाठी चांगलं आहे. हे वरचा जो शेवाळ आहे तो जर साईडला केला तर बघू शकता हे पाणी पिण्यासाठी चांगलं आहे. आपण इथे आल्यानंतर हा पाणी पिलं पाहिजे असं मुळीच मला नाही आहे आपल्याला सांगायचं. आपली तब्येत देखील खराब होईल, कारण की यांना इथे सवय झालेली आहे. ते इथे महिनाभरापासून काम करतात आहे आणि हाच पाण्याचा वापर ते आपल्या पिण्यासाठी करत आहेत. आज त्यांची तब्येत देखील ठीक आहे, त्यांना ती सवय झालेली आहे. त्यामुळे आपण हा पाणी पिताना विचार करावा की त्या आपल्याला इन्फेक्शन वगैरे नाही झालं पाहिजे.
चांगलं पाणी आहे.
<laughs> मी पण एक घोट पिऊन बघतो कसं पाणी या आहे. पाणी व्यवस्थित आहे.
हां, चांगलं पाणी आहे. म्हणजे लोक वगैरे आजारी पडत. कुठल्याही पाणी पितो आम्ही, कुठल्याही कामाला जातो ना.
हा, म्हणून तुम्हाला सवय झालेली आहे.
हा, कुठल्याही पाण्याची म्हणजे हां नाही, पण या पाण्याने नाही होत.
आमच्यासारख्याला ते त्रास होऊ शकतो. आता तुम्ही पिलं ना थोडंसं, ते साठलेलं पाणी थोडीशी हलकी चव अशी थोडीशी लागली मला.
हां हां.
मी देखील या लेणीच्या टाकीचं थोडं एक घोट पिऊन बघितलं तर पाणी पिण्यासाठी पाणी हा खूप थंड आहे, पिण्यासाठी तरी ठीक आहे. जर आपल्याला ऑप्शन नसेल तर आपण पाणी पिऊ शकता, पण जास्त जर पाणी खराब असेल तर आपण हा पाणी पिऊ नये. मी पिल्यानंतर पाणी थोडंसं मला असं असं थोडं थोडी एक चव अशी जाणवली की हे पाणी थोडंसं एक वेगळ्या चवीचं आहे. पण बघायला गेलं पाणी थंड आहे आणि गोडच आहे, पण आपण नेहमीप्रमाणे जी आपल्याला चांगल्या पाण्याची जी सवय आहे त्याच्यामुळे ही चव थोडी आपल्याला वेगळी लागते. हे ज्यावेळेस इथे उद्घाटन झालं दहा दहा दोन हजार चोवीस रोजी इथे उद्घाटन झालं होतं. हा देखील आपण बघू शकता इथे खूप नव्याने चांगलं बांधकाम केलेलं आहे. हे नदीकाठी हे बसण्यासाठी जागा इथे तयार केलेली आहे. इथे शेड देखील मारलेली आहे, इथे लोक बसू शकतात. या साईडला देखील इथे शेड मारलेली आहे.
या नदीकाठी बसण्याची व्यवस्था इथे केलेली आहे. समोर बघितलं तर तिकडे टॉयलेटची सोय देखील तिकडे केलेली आहे. येथील बांधकाम हे नव्याने केलेलं आहे. खूप सुंदर असं हे इथे नव्याने बांधकाम केलेलं आहे. सध्या इथे हे काम चालू आहे. आपण बघू शकता इथे देखील हे बांधकाम सुरू आहे. सध्या नदीला पाणी नसल्यामुळे ही नदी सुकलेली दिसते. पण आपण जर या बुद्ध लेणीला जेव्हा पावसाळ्यामध्ये भेट द्यायला याल तेव्हा नदीला भरपूर असं पाणी असेल आणि इथले डोंगर वगैरे, इथला परिसर हा संपूर्ण हिरवागार असेल.